सत्कार मूर्ती, आदरणीय कार्यक्रमाचे अध्यक्ष, सर्व प्रशासकीय अधिकारी, आदरणीय शिक्षक नेते आणि आपण सर्व जमलेले शिक्षक बंधू भगिनींनो, प्रत्येक विद्यार्थ्याला जन्मसिद्ध हक्क आहे शिक्षणाचा, मातीमधला वतन वारसा आभाळावरती कोरण्याचा. जन्म असो माळावरती अथवा शाही महालात, प्रत्येक विद्यार्थ्याला हक्क आहे माणूस म्हणून जगण्याचा, कारण त्याच्यासाठी तिष्ठत असतो सूर्यकिरण सौ सुरेखा कुंभार यांच्यासारख्या आदर्श शिक्षकांचा. आणि प्रत्येक विद्यार्थ्या जागत असतो निर्धार दिमाखानं दिसण्याचा आणि कर्तृत्वान असण्याचा. अशा कर्तृत्वान विद्यार्थ्यांच्या शेकडो पिढ्या घडवणाऱ्या सन्माननीय मुख्याध्यापिका, आजच्या सत्कार मूर्ती आदरणीय सौ सुरेखा कुंभार मॅडम यांना प्रथमतः मी सेवापूर्तीनिमित्त आणि त्यांच्या अभिष्टचिंतन दिनानिमित्त मी माझ्या वतीने, माझ्या परिवाराच्या वतीने, मनपा शाळा क्रमांक 56 बीच्या वतीने आणि सर्व 56 बीचा स्टाफ आणि आमच्या पवित्र पोर्टलच्या वतीने मी त्यांना प्रथमतः हार्दिक हार्दिक शुभेच्छा देतो. आदरणीय मॅडम, आपल्याकडे बघितल्यानंतर कोणाला तरी वाटतं काय रिटायर झालेत म्हणून? किती छान दिसतंय, सुंदर दिसतंय. रेखा आणि सुरेखा, बघा, रेखाच्या पुढची स्टेप सुरेखा आहे, त्यामुळे ते सुरेख दिसतात अगदी. मग असे साहेब कार्यक्रम पत्रिका बघत होते आणि साहेबांनी फोटो बघितला. साहेबांना म्हटलं, तो फोटो 21 लाखाचा फोटो आहे म्हटलं, कारण जे मॅडमने बक्षीस मिळवलं ते 21 लाखाचं होतं आणि यातूनच त्यांचं कर्तृत्व आणि त्यांची विद्वत्ता सिद्ध होते. सगळे म्हणतात की कुंभार मॅडम फार शांत आहे, परंतु खरं कुंभार साहेबच सांगू शकतील की त्या शांत आहेत की नाही. त्यामुळे एक शेर आठवतो, "यूं तो एक आंसू ही बहाकर ले जाए हमें." म्हणजे इतकी सादगी पाहिजे, इतका सिंपलपणा पाहिजे की "यूं तो एक आंसू ही बहाकर ले जाए हमें, वैसे तो कोई तूफान भी हमें हिला नहीं सकता." म्हणजे त्या इतक्या साध्या जरी असल्या, परंतु त्यांनी जर एखादा निश्चय ठाम केला तर ते त्यांच्या मुद्द्यावरती अतिशय ठाम असतात. ज्ञानदेव रचिला पाया, तुका झालेसे कळसे. ही जी शाळा आहे विद्यानिकेतन, ती आदरणीय आमचे मित्र सौमित्र सद्गुरू सरांच्या नावाने ओळखले जाते. त्यांनी तुकाराम महाराजांसारखा पाया रचला, परंतु त्याचा कळस मात्र कुंभार मॅडम झाले आणि त्यांनी त्यांच्या कर्तृत्वातून ते सिद्ध केलं. मॅडमनी शेकडो विद्यार्थी घडवले आणि स्वतःचे देखील विद्यार्थी घडवले, हे त्यांचं फार मोठं कर्तृत्व आहे. आणि एखाद्याचा खरोखर पायगुणच खूप चांगला असतो. सद्गुरू सर जसे म्हटले की त्यांचा पायगुण खरोखर चांगला आहे. मॅडम आमच्याकडे कार्यरत असताना त्यावेळेला शाळेचा आराखडा तयार केला होता आणि शाळेला सुद्धा 2 कोटीचे ग्रँट मंजूर झाले आणि 56 बी शाळा ओळखू सुद्धा येत नाही इतकी सुंदर शाळा झाली. तिथून इथं आल्यानंतर त्यांनी शाळेला नावलौकिक प्राप्त करून दिला. आणि ही जी सगळी टीम आहे ना, आता शेख मॅडम असतील, आदरणीय गुंजन पवार मॅडम असतील, अनिता स्वामी मॅडम असतील, लांडे सर असतील, आणि या शाळेमध्ये या वर्षीचा आदर्श शिक्षिका म्हणून देवकते मॅडम आणि पवार मॅडम यांनी देखील या शाळेच्या नावलौकिकाला चार चांद लावले. त्यांचं देखील आपल्या सगळ्यांनी खरं तर कौतुक केलं पाहिजे.
म्हणजे हे सगळे पट्टीचे खेळाडू आहेत, पट्टीचे फलंदाज आहेत आणि ध्येयवेडी आणि ध्येयवादी शिक्षक आहेत. त्यामुळे मॅडम, आजचा दिवस खरंच आनंदाचा आहे. वाढदिवसाच्या दिवशीच तुमचा सत्कार समारंभ होतोय, तुम्ही रिटायर होत आहेत. परंतु सरांनी जसं सांगितलं, तुमच्या ज्ञानाची, मार्गदर्शनाची या शाळेला आणि एकंदरीत आमच्या मनपा शाळेला सुद्धा गरज आहे. आपण सदैव असंच हसमुख राहा. आप जिओ हजारो साल, साल के दिन हो 50,000. आपल्याला अभिष्ट चिंतन दिनानिमित्त आणि सेवापूर्ती समारंभानिमित्त मी आपल्याला आरोग्य संपन्न दीर्घायुष्य लाभो अशा सदिच्छा देतो आणि माझं मनोगत थांबवतो. Thank you.